नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. माझी इथं दिवसाची सुरुवात खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे गुरुवार, म्हणजेच मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा गुरुवार आणि आज अमावस्या पण आहे. तर आणि आज आपल्याला उद्यापन पण करायचं आहे. तर इथं माझी सकाळी सुरुवात झालेली आहे, ते वाजले सहा. पण आज मला आहे ना खरं सांगते इतका उशीर झालेला आहे, कारण की हे आवरल्यानंतर मला डब्बा पण करायचा असतो ह्या दोघांचा. तर सुरुवातच आज उठायची म्हणजे उठणंच झालं नाही मला आज सकाळी लवकर, त्याच्यामुळे माझं पटापटा सगळं आवरलेलं आहे. इथं बघू शकता माझं उंबरठ्याचं लेपन आणि ते झालेलं आहे, म्हणजे हळदीचं लेपन, परत प्लस रांगोळी काढून झालेली आहे. आणि जो आपल्याला द दर गुरुवारी म्हणजे मार्गशीर्षच्या आपण गुरुवारी अक्षय कलश ठेवलेला आहे, तर तो पण मी छानपैकी असा ठेवून घेतलेला आहे. म्हणजे चारही गुरुवारी आपल्याला ठेवायचा होता. त्याचबरोबर आपल्याला द्वारदीपक पण लावायचा होता, ते पण छानपैकी करून झालं आहे माझं आणि पूजन वगैरे झालं. आता तुम्ही बघितलंच, बघू शकता आता इथे माझी छानपैकी रांगोळी ते सगळं असं छान काढून झालेलं आहे, पूजा वगैरे करून झालेली आहे. बघू शकता तुम्ही द्वारदीपक. तर आता बाहेरची पूजा झाल्यानंतर मी घराच्या देवांची पण पूजा करत असते, पण आज उशीर झाल्यामुळे मी डायरेक्ट आता यांचा डब्बा करायला घेतलेला आहे. तर आज डब्यामध्ये यांना बीनच्या म्हणजे बीनच्या ज्या शेंगा असतात त्याची भाजी मी आज देणार आहे. त्या दोघांची सगळ्यात फेवरेट आहे, तर म्हटलं तीच भाजी आज त्या दोघांना द्यावी. आणि इथं छानपैकी धुवून ठेवलेले होते मी रात्रीच, कारण की रात्रीच मी थोडीफार पूर्वतयारी करून ठेवत असते डब्याची. आणि मग आता इथं चिरून घेतले आणि आता फोडणी देते आहे. फोडणीमध्ये मी फक्त साधं देते, जस्ट फक्त जिऱ्याची फोडणी, हळद, लाल मिरची आणि थोडासा काळा मसाला, बस एवढं टाकून आणि चवीपुरतं मीठ हे टाकून शेंगा टाकायच्या आणि छानपैकी दोन ते तीन मिनटं होऊन द्यायच्या. याच्यात पाणी वगैरे टाकायची काहीच गरज नाही आहे. आणि मग नंतरून जर तुम्हाला आवडत जर असलं ना तर ओलं खोबरं टाकलं तरी पण खूप छान चव लागते. जर ओलं खोबरं जर नसलं तर तुम्ही याच्यात शेंगदाण्याचा कूट पण टाकू शकतात. तर अशा पद्धतीने ना मी भाजी करत असते. बघू शकता चवीला खरं सांगते खूप छान लागते. आणि मध्ये मध्ये या दोघांशी बोलते मी की लवकर आवरा, आज उशीर झालेला आहे. तर छानपैकी आता मी फोडणी दिली आहे आणि एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवणार, लगेच शिजते ही भाजी आणि खायला पण खूप छान लागते. त्याच्यानंतर आता मी इथं पीठ मळून घेणार आहे आणि पीठ पण आहे ना आता थोडंसंच मळणार आहे, कारण की आज करणार आहे पुरणपोळीचा स्वयंपाक, कारण की आज उद्यापन पण आहे, त्याच्यामुळे माझं पीठ थोडंसंच मळणार आहे मी. तर आता पीठ मळून घेते मी. आणि पीठ आहे ना मी असं परातीत किंवा ताटात असं मळत नाही, असं कटोऱ्यामध्ये किंवा असं मोठं आपलं भांडं असतं ना त्यामध्ये मळते.
कारण की असं मळल्याने ना पीठ लवकरात लवकर मळल्या जातं आणि सांड जे आपण म्हणतो ना सांडतं साईडला, तर ते असं सांडत नाही, तर व्यवस्थित आणि पटकनी मळल्या जातं. तर तुम्ही पण आहे ना नक्की एकदा ट्राय करा. जर तुम्ही ना असं परातीत किंवा याच्यामध्ये ताटामध्ये पीठ जर मळत असले ना तर नक्की ह्या पद्धतीने पीठ मळून बघा, खरंच खूप लवकर पीठ मळल्या जातं. तर बघू शकता इथं भाजी शिजून झालेली आहे. पण मी आता याच्यामध्ये एक चमचा शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे आणि परत एक दोन मिनटं भाजी होऊन देणार आहे. खूप छान लागते. त्याच्यानंतर मी आता घेतलेल्या आहे पोळ्या करायला, म्हणजे ह्या दोघांच्या डब्यासाठी. तर यांना छोट्या छोट्याच देते, अशा खूप मोठ्याही नाही देत दोघांना. आणि त्याच्यानंतर हे दोघंजणं आलेत, मी त्यांना विचारते भाजी पोळी खाणार आहे की दूध चोकोस खाणार आहे, तर त्यांचं काही ठरतच नाही आहे. म्हणून मग मी त्यांच्याशी बोलत होती की लवकर आवरा म्हणून. <laughs> तर बघू शकता आता इथं मी पोळ्या करून घेते आहे. आणि मग आता शेवटी या दोघांचं ठरलं की मम्मी आम्हाला आहे ना अर्धी अर्धी पोळी दे, म्हणजे आम्ही भाजी आणि पोळी खातो, आज दूध चोकोस नको. म्हणून मग आता तीच भाजी पोळी मी देत असते तर दोघांना पण नाश्त्याला. तर त्यांना आवडतं पण, म्हणजे भाजी पोळीचा पण नाश्ता. आणि अधूनमधून ते असं म्हणजे दूध चोकोस किंवा भाजी पोळी असं मी त्यांना देत असते. तर आता इथं छानपैकी माझ्या डब्याच्या पण पोळ्या झालेल्या आहेत, त्याच्या दोघांच्या नाश्त्याच्या पण पोळ्या झाल्या आणि प्लस भाजी पण इथे झालेली आहे.
तर आता इथे झाला आहे डब्बा रेडी या दोघांचा. चला आता यांना देते आणि आता हे बाय बाय करतील. <laughs> झाली त्यांची वेळ, आज थोडासा उशीर झाला आहे मला, ठीक आहे. आणि आज मेन म्हणजे ऊन पडले सकाळी सकाळी, सूर्य दिसतोय नाही तेव्हा दररोज तीन दिवस झाले कंटिन्यू आभाळ आभाळ आभाळ. आज तरी छान असं तुम्ही बघू शकता चेहऱ्यावर माझं ऊन आलंय, छान वाटतंय. तुम्हाला दाखवते मी. बेटू हां हे कर, लाईट नाही का, हे दे डब्बा ठेव, मी तोपर्यंत शेअर करते. तर बघू शकता सूर्य. इकडे छान दिसत आहे, मस्त झाले आज, बरं झालं ऊन पडलंय. चला पटकनी चला बाबा उठले का?
नाही.
चला चला बाबांना उठून द्या मेन म्हणजे.
तर आता हे दोघं जण गेले शाळेमध्ये आणि आता मी ओट्यावरचं थोडंफार आवरून घेतलं, कारण की पूजा करायची आज खूपच उशीर झाला. इथं मी आता लागली पूजेला, कारण की आज आहे अमावस्या आणि प्लस मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार पण. तर आता इथे छानपैकी सगळ्या देवांना आहे ना मी तामणात घेऊन घेते आहे. मला तिथलं थोडंफार साईडला ठेवून मग, कारण की जागा थोडीशी आहे म्हणून, तर मग तामणात घेऊन घेणार, कारण की आज घालायचा अभिषेक वगैरे आपल्याला आणि छानपैकी देव स्वच्छ पण करायचे आहेत आपल्याला. त्याच्यामुळं मग मी आता सगळे तामणामध्ये घेऊन ओट्यावर तिथे आहे ना व्यवस्थित आंघोळ वगैरे घालता येते मला, तर मग मी तिथे घालून घेणार आहे. आणि बघू शकता. मग त्याच्यानंतर मी हे सगळं आवरून घेतल्यानंतर इथे छानपैकी माझी पूजा झालेली आहे, तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे मी. आणि धूप दीप असं सगळं ओवाळून घेते आहे मी. तर बघू शकता इथं खूप छान अशी माझी पूजा झालेली आहे. खूप काही असं सगळं शेअर केलं नाही मी, कारण की मग व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो म्हणून. खूप छान असं सजवलं आहे आज देवांना पण फुलांनी, गजऱ्यांनी. तर बघू शकता आणि कमेंट्स करून मला नक्की सांगा देव कसे दिसतात आज. आणि वाचन वगैरे मग सगळं झाल्यानंतर मग मी करत असते जी आहे आपली सेवा, तर ती मग करत असते मी. त्याच्यानंतर आज आहे गुरुवार, कारण की गुरुवारी ना मी ना म्हणजे दर गुरुवारी तुळशीला आणि केळीच्या झाडांना, म्हणजे केळीचं झाड म्हणजे हे विष्णूंचाच रूप आहे, तर त्यांना आहे ना मी दर गुरुवारी कच्चं जे दूध आहे ना ते अर्पण करत असते. म्हणजे एक चमचा किंवा दोन चमचा एवढं आहे ना मी अर्पण करत असते. तर बघू शकता तुम्ही, मी दोन्हीही झाडांना म्हणजे तुळशीला आणि केळीच्या झाडाला देत असते, बघू शकता. आणि तुमच्याबरोबर आहे ना आता आजचं वातावरण पण मी शेअर करते. छान आज ऊन पडलेलं आहे सगळीकडे, बघू शकता तुम्ही. आणि फ्रेश वाटतं खरंच थोडंफार ऊन जर असं पडलेलं असलं तर. आणि त्याच्यानंतर मी आता तुम्हाला दाखवते आहे माझी तुळशीची रोपं. मी छानपैकी अशी ना मंजिरी टाकली होती ह्या कुंडीमध्ये, मस्त आलेले आहेत रोपं, बघू शकता. आणि अशी फ्रेश वाटते की नाही असं बघितल्या बघितल्या सकाळी तर मी दररोज बघते आणि मन इतकं प्रसन्न होतं ना. आणि त्याच्यानंतर मग आता सगळं आवरल्यानंतर मी घेते इथं कॉफी. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर मग यांचं पण आवरलेलं होतं, यांचा पण नाश्ता वगैरे झाला. मग ते म्हटले, कारण की मला सामान पण आणायला जायचं होतं संध्याकाळचं पूजेचं म्हणजे उद्यापनाचं, मग ते म्हटले चल मग आत्ताच जाऊया. आणि मग नंतरून आज आमोशा पण आहे, तर म्हटलं मग चला आज महादेवाच्या मंदिरात पण जाऊ. छानपैकी दर्शन पण झालं, सगळी पूजा वगैरे छान केली आम्ही दोघांनी. म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं. आणि मग त्याच्यानंतर मग मी गेली संध्याकाळचं पूजेचं सगळं सामान घ्यायला, फुलं. आणि आज आपल्याला उद्यापनासाठी पुस्तकं लागतात, जी श्री महालक्ष्मीचं महात्म्य हे जे मी तुम्हाला दाखवते ही पुस्तकं आपल्याला वाटायची असतात. तर मग ही पुस्तकं घेतली मी, काही फळं फुलं हे सगळं घेऊन आली मग मी, कारण की हे म्हणे मला पण वेळ आहे तोपर्यंत मग सगळं तुझं सामान घे. आणि मस्त माझ्या आवडीची बोरं पेरू तर आवडीची आहेच, पण बोरं पण सगळ्यात आवडीची आहे. तरी मी तर छानपैकी दोन्ही पण बोरं घेतली आणि पूजेसाठी फळं घेतली. परत वाटण्यासाठी आपल्याला केळी लागतात किंवा म्हणजे आपल्या आवडीनुसार फळं वाटायची, तर ती मी केळी घेतली. आणि त्याचनंतर मग सगळं सामान वगैरे घेऊन आल्यानंतर तर आता इथं सगळं आवराआवर, कारण की आज आहे अमावस्या, मग थोडंसं झाडझटक करायची असते. मग मी सगळे ना जाळं वगैरे काढून परत झाडू वगैरे मारून घर पुसून घेते आहे, कारण की मावशी नाही आहेत म्हणून मग घर मीच पुसून घेत असते. बघू शकता असं मॉपने पुसून घेत असते मी. पण पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आज. मी दरवेळेस जे दर अमावस्येला तुम्हाला सांगत असते की आपल्याला पाण्यामध्ये हळद, परत जाडं मीठ, थोडंसं लिंबू आणि गोमूत्र हे टाकून आहे ना छानपैकी आपल्याला आहे ना आपलं सगळं घर आहे ना पुसून घ्यायची आहेत ह्या पद्धतीने. आणि मग नंतरून मग मी लागणार आहे माझ्या परत दुपारच्या स्वयंपाकाला, म्हणजे संध्याकाळचा आपल्याला जो नैवेद्य मी पुरणाचा नैवेद्य करणार आहे तर तो मी लागणार आहे, कारण की करून ठेवल्यानंतर मग पूजेची पण मांडणी, त्याच्यात पण वेळ जातो. मग मी आता इथे ना पूजेला लागलेली आहे. म्हणजे इथं वाजले साधारण आहे ना दीड तरी वाजलेला होता हे सगळं आवरता आवरता मला. आणि मग मी इथं लावली आहे पुरणाची डाळ. आणि त्याच्यानंतर पुरणासाठी जे आपण पीठ मळून ठेवतो, कारण की ते पीठ आहे ना जितकं छान मुरेल तितकी पुरणपोळी आपली छान होते. तर मग आता इथं मी ना पीठ छानपैकी तुंबून तुंबून आहे ना मळून घे ठेवती आहे, छान होतात ना पोळ्या. मग तेल पण थोडंसं टाकलं मी आणि छान असं आहे ना दोन्ही हाताने मस्तपैकी मळून ठेवते आहे मी पीठ. आणि इकडं पुरण पण झालेलं आहे माझं. आणि मी तुम्हाला आज आहे ना आमटी मी कशी करते, कारण की मी आमटी ना म्हणजे कांदा लसूण न वापरता पुरणाचा जो स्वयंपाक आहे तो बनवत असते. तर मग आमटी कशी करायची ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, म्हणजे कांदा लसूण जर न वापरता. तर आता इथं मी ना जे आपण उकडलेली जी डाळ होती ती थोडीशी घेतलेली आहे आणि सगळे मसाले. तर आता या माझ्या जो काळा मसाला आहे त्याच्यात कांदा नाही आहे, त्याच्यामुळे मी का जो काळा मसाला घेतलेला आहे, लाल मिरची पावडर, हळद आणि कोथिंबीर असं आहे ना छानपैकी मिक्सरमध्ये ना बारीक करून घ्यायचं आणि चवीपुरतं मीठ. हे छानपैकी ना म्हणजे हा मसाला तयार होतो. जो बेसिक आपल्याला जो मसाला, जे कांदा लसूण जो मसाला करतो ना आपण, त्याच्याऐवजी ना जी आपण पुरणासाठी जी डाळ जी भिजवलेली असते किंवा उकडून घेतलेली असते ना ती डाळ घ्यायची आणि हे जे मसाले आहेत ते घेऊन छानपैकी ना मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. तर ह्या पद्धतीचा मसाला होता, बघू शकता तुम्ही. आता तेल गरम झाल्यानंतर थोडंसं कढीपत्ता टाकायचा, पण माझ्या लक्षात नाही राहिला, मी डायरेक्ट मसाला टाकून दिला. तर नंतर मग आता मी कढीपत्ता पण टाकलेला आहे त्याच्यामध्ये आणि छानपैकी ना मसाला आहे ना होऊन द्यायचा, म्हणजे तेल सुटोस्तर आपला हा मसाला आहे ना चवीला खरं सांगते अप्रतिम लागतोय. जर ह्या पद्धतीची जर आमटी जर केली, जर तुम्हाला आहे ना कांदा लसूण जर नसेल वापरायचा ना तर ह्या पद्धतीची आमटी नक्की करा, खूप छान होते. तर आता मी थोडंसं मिक्सरचं पाणी जे धुवून टाकलेलं आहे आणि झाकण ठेवून आहे ना मस्तपैकी होऊन देणार आहे हा मसाला. आणि जे आमटीचं जे पाणी आहे म्हणजे जे डाळ शिजलेलं जे पाणी असतं आपण ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. आणि जर तुम्हाला खूपच पातळ हवी असली तर तुम्ही पाण्याचा याच्यात वापर करू शकताय, पण मी आता जेवढी डाळ शिजलेलं जे पाणी आहे ना मी तेवढंच वापर करणार आहे. बघू शकता आता मी सगळं जे पाणी आहे ते सगळं टाकून घेणार आहे आणि छानपैकी ना आमटी मस्तपैकी उकळून द्यायची आणि पाच ते दहा मिनटं आहे ना बारीक गॅसवर उकळून द्यायची आमटी. खरं सांगते प्रतिम लागते ही आमटी अशा पद्धतीची. तर बघू शकता तुम्ही. तर आता आमटी उकळल्यानंतर आहे ना याच्यावरती म्हणजे थोडाफार आहे ना गरम मसाला पण आपण टाकू शकतोय. तर नक्की आहे ना ह्या पद्धतीची आमटी ट्राय करून बघा आणि मला कमेंट्स करून सांगा. तर चला मग आजचा हा व्हिडिओ ना मी इथंच एंड करते. तुम्हाला माझं सकाळपासून तर दुपारपर्यंतचं सगळं रुटीन मी तुम्हाला आजचं गुरुवारचं दाखवलं, कसं वाटलं ते नक्की सांगा. कारण की याच्या पुढचा व्हिडिओ आहे ना खूप छान होणार आहे, तो पण बघा. कारण की मी पूजा कशी करणार आहे आजची आणि प्लस उद्यापन पण मी कसं करणार आहे ते शेअर करणार आहे. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला, मी तुमच्याबरोबर सगळं काही सकाळचं म्हणजे गुरुवारचं शेअर केलेलं आहे, तर नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.